आणि आठवड्यात दुसरी वेळ असल्यामुळे बहुन झाली म्हणजे अजून आम्हाला अंदाज आहे ना की आमचं शेत कुठं होतं आणि किती वाहून गेलं खाली जातच आलाय म्हणजे नुकसान कारण पाणीच आहे शेतामध्ये पण पाणी आता एवढा पाऊस पडत एवढं सीजनला पाणी बांधारा आडवतात मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रात सर्वीकडे आम्ही मंत्री पुर पुर करा ती पूरग्रस्ताची पाहणी करायला लागते परंतु इतरची जी परिस्थिती पाहता इतकी भयानक आहे ती त्याची कल्पना करते मी महिलांना बोललो अधिकाऱ्यांना बोललो किती नागरिकांशी बोललो परंतु त्यांच्या शेतातलं किती नुकसान झालं तेसुद्धा त्यांना आता आजच्या घडील तेसुद्धा सांगू शकत नाही काही पिकं अशी आहेत की जी एकदा हा सीझन गेला म्हणून थांबत नाही तर पुढच्या पाच वर्ष त्यांना पिकं घेता येणार नाही अशा फळबागा उद्ध्वस्त झालेले आहेत म्हणून याचा आता स... एक निर्णय आम्ही घेतोय इथल्या अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही डोननी याच्या सगळंच पंचनामे करा तुम्हाला आता तलाट्याला काय ज्याचं तला शेत त्याला शेतात जात आहे ते तलाठी कधी जाईल कधी कधी तो, तो पंचनामे करेल आणि कसा पंचनामा करू शकतो तो म्हणून हे सगळे आता पंचनामे डोनने झाले पाहिजे एक तर सरसकट झाले पाहिजे हे आमचं एक तर आमची भूमिका राहणार आहे हे आम्ही मुख्यमंत्र्यांच्या कानं जरूर टाकतो करमाळा तालुक्यातील दहा ते बारा गावं तसेच नदीच्या सीणा नदीच्या पलीकडची काही गावं असं म्हणून या गावांमध्ये सीणा नदीच्या पाण्याने टोटल शेतीचं नुकसान झालेलं आहे माती वाहून गेले आहे की एक वर्षाचं किंवा एक वर्षाच्या पिकाने किंवा एका पिकाने ते भरून येणार नाही मदत तशा स्वरूपाची नसून या विशेष भागासाठी विशेष म्हणून काही पॅकेजची वगैरे मागणी करता करणार निश्चितच आहे काय झालेलं आहे काही लोकांचा गैरसमज झाला ऊस गेला तूर गेली म्हणजे आता आमच्या फळबागाचं काय असं नाही आहे पंचनामे सर्वांचे होणार आहे आणि त्यांना मदत दिली जाणार आहे आणि फळबागाची जातात ना तर त्याला उदाहरणार्थ जर एखादा मोसंबीचा भाग असेल त्याच्यात एवढं पाणी झालेलं का आजच्या घडले तर ते, ते, ते गेलीच गेली परंतु ते रोपं जेव्हा निकामी होती तर पुढचे पाच सात वर्षे त्यांना ते पुन्हा पीक येणार नाही म्हणून हे नुसखान हे छोटं नाही आहे हे मोठं आहे प्रमाण मोठं आहे शासनाने सुद्धा आता कालच्या कॅबिनेटमध्ये दोन हजार कोटी तातडीने वितरित केलेत परंतु ही तोकडी मदत आहे इनिशियल स्टेज ज्याला म्हणतो ती मदत आहे आता मुख्यमंत्र्यासहित सर्व जेव्हा आम्ही फिरतो आहे त्याचा एक पॅकेज काय देता येईल त्याचा आमचा प्रयत्न राहील आणि मी स्वतः या जिल्ह्याला जास्त पॅकेज कसं देता येईल त्याचा प्रयत्न पासष्ट मिलीमीटर पावसाचा जो अंदाज म्हणजे निकष लागू जातो तो या ठिकाणी लागू होत नाही आहे त्यासाठी काय काही निकष नाही आहे आता ह्या अशा अशा पूर परिस्थितीमध्ये निकष लावत बसणं पुटपट्टे लावत बसणं हा मार्ग नसतो शेतीचं खरडून गेलेली काही लोकांची त्याला काय तुम्ही निकष लावणार आहे कोणतं कोणतं पासष्ट मिलीमीटरचं लावणार आहे म्हणून वस्तुस्थितीला धरून आपल्याला पंचनामा करावे लागणार आहेत तुम्ही असं हे नियम जर लावत बसले ना तर मग पुन्हा शेतकऱ्याचा उद्रेक होईल तर त्याला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहणार नाही अशी अवस्था केंद्र शासनाचं हेक्टरी दोन हेक्टरी अशी काय अनुदान देण्याची जी काय निकष आहे ते आणि महाराष्ट्र शासनात सुद्धा त्या संदर्भात सुद्धा काय दोन हेक्टरचं पूर्वी होतं आपण दोन हेक्टरचं तीन हेक्टर केलं परंतु आजची परिस्थिती जर पाहिली या असा पाऊस पन्नास वर्षात कधी झालेला नाही आणि म्हणून आता ही स्केल लावत बसणं हे मोजमाट करणं आता शक्य नाही करू पण नाही आणि करणार पण नाही सरकाराने सरकारने त्या सर्व गोष्टीची दखल जरूर घेतलेली आहे आम्ही जे काही इतके पाच सहाशे किलोमीटर फिरतोय त्याचं मागचंच कारण आहे की वस्तुस्थिती त्यांच्या कानावर गेली पाहिजे उद्धव ठाकरे यांचं सरकार होतं त्यावेळेस देवेंद्र फडणवीस हे यांनी सांगितलं होतं की कि, दुष्काळग्रस्त किंवा इतर जे शेतीमधले जे नुकसान झाले त्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्या आता आपलं सरकार आहे आपण प्रकारे पन्नास हजार हेक्टरी मदत देणार हे बघा आम्ही राजकारणाचा विषय आत्ताच्या घडीला कुठे काढणार नाही आम्हाला त्याच्याशी घेऊन देणार नाही शेतकरी हा आमचा केंद्रबिंदू आहे शेतकऱ्याला जे देता येईल ते सरकार देईल शेतकऱ्यांच्यासाठी हे सरकार आहे याची आम्हाला जाणीव आहे आणि तुम्हाला याचं सुद्धा येईल या सरकारने शेतकऱ्यांसाठी जे करायचं ते संपूर्ण करायचा प्रयत्न केलेला आहे धन्यवाद